नमस्कार, वैजापूर टाईम्स मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या काही घडामोडी. वैजापुरात बचत गट महिलांची निर्भयपणे मतदान करण्याची शपथ. मतदार जनजागृती अंतर्गत शुक्रवारी पालिकेतील महिला बचत गट मेळाव्यात महिलांनी निर्भयपणे आणि निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करण्याची प्रतिज्ञा घेतली. जिल्हा निवडणूक प्रक्रिया प्रशिक्षण प्रमुख धुंडराम सिंह राजपूत यांनी महिलांना यावेळी शपथ दिली. मतदानाद्वारे लोकशाही परंपरेचे जतन करण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. या प्रसंगी कर निरीक्षक अंबादास मिरगू, महिला बचत गट प्रकल्प अधिकारी दिवाकर त्रिभुवन, समन्वयक सूर्यकांता काकडे, शिक्षण पर्यवेक्षक बाळासाहेब जाधव, सहाय्यक जगदीश पहाडे, श्रीमती देशमुख, श्रीमती सोनवणे, चित्रा थोरात आणि बँक अधिकारी निखाडे उपस्थित होते. यासह मौलाना आझाद विद्यालयातील मतदार जनजागृती करण्यात आली. निवडणूक आयोगाच्या वतीने मतदार जनजागृती राबवण्यात येत आहे. वैजापुरातील PM Shri Maulana Azad विद्यालयात पालिका शिक्षक पर्यवेक्षक बीबी जाधव आणि धुंडराम सिंह राजपूत यांच्या उपस्थितीत शपथ घेऊन मतदार जागृती करण्यात आली. याच विद्यालयात सामूहिकपणे वंदे मातरम गान देखील गायले गेले. भारतीय राष्ट्रीय गान वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे देशभर हे गान गायलं जात आहे. वैजापुरातील पालिकेच्या PM Shri Maulana Azad विद्यालयात देखील सकाळी 11 वाजता सामूहिकपणे राष्ट्रगान गायण्यात आले. 1875 साली बंकिमचंद्र चटर्जी यांनी गीत लिहिले होते. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक धनरामसिंह राजपूत, पर्यवेक्षक बीबी जाधव, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका नीता पाटील आणि शाळेतील शिक्षक वृंद सुवर्णा बोर्डे, ज्योती दिवेकर, वैशाली पगारे, संदीप शेळके यांच्यासह सर्व विद्यार्थ्यांनी वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत सामूहिकरित्या गाऊन भारत मातेला वंदन केले. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते प्रशासकीय विषयावरील पुस्तकांचे प्रकाशन. छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते सुनील कौसाडीकर लिखित 13 विविध प्रशासकीय विषयावरील पुस्तकांचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांना दैनंदिन प्रशासकीय कामकाज करताना ही पुस्तके निश्चित उपयुक्त ठरतील, असा विश्वास पापळकर यांनी यावेळी व्यक्त केला. पुस्तकामध्ये विभागीय चौकशी खंड 1 व 2, निवृत्तीवेतन वेळीच कसे मिळेल खंड 1 व 2, अनुकंपा तत्वावरील नेमणुका, वैद्यकीय प्रतिपूर्ती, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे खरेदीबाबतचे शासन निर्णय, ई निविदाबाबतचे जलसंपदा, ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे शासन निर्णय, ग्रामविकास विभागाचे महत्वाचे शासन निर्णय व परिपत्रके खंड 1 ते 5 या पुस्तकांचा समावेश आहे. आचारसंहिता अंमलबजावणी व पारदर्शकतेस प्राधान्य देण्याचा जिल्हाधिकारी स्वामी यांच्या सूचना. नगरपालिका व नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम घोषित झाला असून याबाबत करावयाच्या विविध उपाययोजना व कारवाईबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रात आचारसंहिता अंमलबजावणी व निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता यास प्राधान्य द्यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले.
प्रत्येक नगरपालिका क्षेत्रात निवडणुकांसाठी आवश्यक सज्जता करावी, तथापि स्थानिक पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखावी, आचारसंहिता अंमलबजावणी याबाबत अधिक दक्षतेने काम करावे, संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे राबवावी असे निर्देश देखील जिल्हाधिकारी यांनी दिलेत. मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रलंबित अर्ज निकाली काढण्याचे सहाय्यक संचालक कोकरे यांच्या सूचना. इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. पात्र विद्यार्थ्यांचे सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याची प्रक्रिया 30 जून पासून सुरू झाली आहे. सर्व पात्र विद्यार्थ्यांचे शिक्षण शुल्क, शिष्यवृत्ती परीक्षा शुल्क योजनेचे आवेदनपत्र महाविद्यालयांनी भरून सहाय्यक संचालक इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभाग यांच्या कार्यालयात मंजुरीसाठी पाठवावे. शिष्यवृत्ती अर्ज हे महाडीबीटी पोर्टलच्या लॉग इन मध्ये अल्प प्रमाणात भरण्यात आले आहे, तरी महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी स्वतः विद्यार्थ्यांचे अर्ज भरून लॉग इन करावे. एकही विद्यार्थी शिष्यवृत्ती लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी असे सहाय्यक संचालक दयानंद कोकरे यांनी कळवले आहे. वैजापूर बुलेटिन तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.